पवना धरण हे 100% भरलेलं आहे. त्यामुळे शहरवासियांची वर्षभराच्या पाण्याची चिंता आता मिटली आहे. याच पवना धरणामधून आता 4300 क्युसेक वेगानं विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. परिणामी पवना नदीवरील केजुबाई बंधारा ओसंडून वाहतोय. केजुबाई मंदिराला पाण्यानं स्पर्श केलाय. याच पाण्यामध्ये पाणकोंबड्या आनंद घेतायत, माशांची शिकार करून स्वतःची भूक भागवत आहेत. सोबतच मावळ तालुक्यामधील इंद्रायणी भात उत्पादक शेतकरी आता सुखावलेला आहे आणि या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
सकाळपासूनच Pimpri Chinchwad शहरामध्ये पावसाचा जोर कायम आहे. पाऊस अजूनही सुद्धा थांबलेला नाहीये. मी सध्या Pimpri Chinchwad शहरातील केजुबाई बंधारा परिसरामध्ये उभा आहे आणि आपण पाहू शकतो की सकाळी 6 वाजता ज्यावेळेस पवना धरणातून 4300 क्युसेक्स वेगाने पवना धरणामध्ये सांडव्याद्वारे पाण्याचा विसर्ग करण्यात आला, त्यानंतर पवना नदीवरचा हा जो केजुबाई बंधारा आहे तो ओसंडून वाहतोय. त्यामुळे Pimpri Chinchwad शहराला पाणी पुरवठा करणारे जे पवना धरण आहे पूर्ण क्षमतेने भरले, 100% धरण भरले असल्यामुळे पुढील वर्षभराची पिंपरी चिंचवडकरांची पाण्याची चिंता ही आहे ती मिटलेली आहे. कारण पिंपरी चिंचवडकरांना याच पवना धरणाचं पाणी येतं आणि याच पवना नदीतून हे पाणी उचललं जातं आणि शुद्ध करून ते Pimpri Chinchwad शहराला पाणी पुरवठा केला जातं. पवना नदी पात्रा लगत असलेले हे केजुबाई जे मंदिर आहे ते सुद्धा पाण्याखाली गेल्याचे चित्र पाहायला मिळतं आणि आपण पलीकडच्या बाजूला पाहतोय की हा जो केजुबाई बंधारा आहे तो पूर्णपणे ओसंडून वाहतोय. या नदी काठालगत जी गाव आहेत त्यांना सतर्क राहण्याचं आवाहन सुद्धा पाटबंधारे विभागाच्या वतीने करण्यात आलं. त्याचबरोबर मावळातील जे शेतकरी या पवना नदीच्या पाण्यावरती अवलंबून असतात, त्यामुळे एकूणच पवना धरण हे 100% भरलेलं पिंपरी चिंचवडकर आणि शेतकरी राजा सुद्धा सुकवल्याचे चित्र पाहायला मिळतंय. सूरज कसबे, NDTV Marathi, Maval.